आता बातम्या सविस्तर. पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर शहरांतर्गत घेण्यात आलेल्या पोलीस शिपाई भरती अनुषंगानं लेखी परीक्षाकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांना 7 जुलै रोजी सकाळी 9 वाजता शहरातील चार ठिकाणी स्मार्ट सिटी बसेसची विशेष सुविधा ठेवण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशानुसार प्रशांत स्वामी, पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर शहर अंतर्गत घेण्यात आलेल्या पोलीस शिपाई भरतीच्या अनुषंगानं लेखी परीक्षाकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांना 7 जुलै रोजी लेखी परीक्षासाठी GBB company godown, Solapur Dhule highway, Karodi toll नाका या ठिकाणी जाण्याकरिता शहरातून छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको बसस्थानक ते करोडी टोल नाका, सेंट्रल बसस्थानक ते करोडी टोल नाका, रेल्वे स्थानक ते करोडी टोल नाका, बाबा पेट्रोल पंप पंचवटी ते करोडी टोल नाका अशा चार ठिकाणाहून विद्यार्थ्यांसाठी विशेष स्मार्ट सिटी बसेस सोडण्यात येणार आहे. परीक्षेकरिता येणाऱ्या उमेदवारांना 7 जुलै रोजी सकाळी ठीक 9 वाजता करोडी टोल नाका येथे परीक्षा केंद्रावर आणण्याकरिता या स्मार्ट बसेस सोडण्यात येणार आहे, अशी माहिती वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश मयेकर यांनी दिली आहे.